सगळ्यांच्या घरी गणपती अगदी छान विराजमान झालेले आहेत आणि गणपती म्हटले म्हणजे मोदक आलेच आणि मोदक म्हटले म्हणजे उकडीचे मोदक तर पहिले. आज आपण उकडीचे मोदक बघणार आहोत. कढईत एक वाटी गूळ, एक वाटी किसलेलं खोबरं आणि एक वाटी दूध घातलं आणि पाच मिनिट गॅस चालू करून वाफवू दिलं. पाच मिनिटांनी हा गोळा अगदी मस्त तयार होतो. नंतर एका कढईत एक वाटी पाणी घ्यायचं, तीच वाटी भरून तांदळाचं पीठ घ्यायचं, थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि गॅस चालू करून पाच मिनिट हा गोळा परतून घ्यायचा. अगदी छान गोळा तयार होतो. नंतर हा गोळा एका प्लॅस्टिकच्या पिशवीत घालायचा. प्लॅस्टिकच्या पिशवीला थोडं चमचाभर तूप घालायचं आणि नंतर हा गोळा टाकायचा, म्हणजे आपला गोळा प्लॅस्टिकच्या पिशवीला चिकटणार नाही. पाच मिनिटात हा गोळा मळून घ्यायचा. मळून झाल्यानंतर पीठ आणि सारण असा मस्त मोदक तयार करायचा. त्यानंतर कढईत एक ग्लास पाणी घालायचं. कढईवर एक चाळणी ठेवायची, त्यावर एक ओला कपडा ठेवायचा आणि आपण तयार केलेले मोदक पाच मिनिट वाफवून घ्यायचे. आणि मोदक तयार झाल्यानंतर खूप सारे तूप घालून मस्त मोदकची मज्जा घ्यायची. तुम्हीसुद्धा असे मोदक बाप्पाला करा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.